Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
सत्कार्याच्या जोरावर साई आदर्श मल्टीस्टेटनं उंच भरारी घेऊन प्रगती साधली असल्याचं प्रतिपादन श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुजे यांनी केले. साई आदर्श मल्टीस्टेटच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त बुधराणी हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी शिबिर पार पडलं. यातील गरजूंना मोफत चष्मे वाटप कार्यक्रम पार पडला. प्रसंगी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुजे बोलत होते. प्रसंगी व्यासपीठावर राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, जिल्हा बँकेचे राहुरी फॅक्टरी शाखाधिकारी राजेंद्र शेरकर उपस्थित होते. प्रास्ताविक साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलं. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं 40 रुग्णांची पुणे येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली, तर जवळपास 200 रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. पुढे बोलताना बसवराज शिवपुजे म्हणाले की साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांच्या माध्यमातून नफ्यातील हिस्सा सामाजिक कार्यात खर्च करून नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. सत्कार्याच्या जोरावर साई आदर्श मल्टीस्टेट उंच भरारी घेतली आहे. यावेळी बोलताना तहसीलदार पाटील म्हणाले की साई आदर्श मल्टीस्टेटने संस्थेच्या हिताबरोबर नेहमी समाजाचं काहीतरी देणं लागतो यासाठी उपक्रम राबवून जनसेवेचं व्रत जोपासलंय. यावेळी साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, बाळासाहेब तांबे, अविनाश साबरे, पारस नहार, सर्जेराव शेटे, रामेश्वर तोडमर, अन्सार शेख, भाऊसाहेब गुंजाळ, नाना वाळुंज, विलास तमनर, सुनील गाडे, निलेश शिंदे, तेजस सप्रे, संजय पवार आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन पत्रकार रफिक शेख यांनी केलं, तर आभार योगगुरू किशोर थोरात यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी साई आदर्श मल्टीस्टेटचे व्यवस्थापक सचिन खडके, याकूब शेख व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला.
आज साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं नेत्रदान शिबिर जो घेण्यात आला होता, त्याच्या अनुषंगानं आज मोफत चष्मे वाटप कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज खूप चांगला प्रोग्राम झाला आणि जे लाभार्थी होते, जवळपास 40 लाभार्थींचं ऑपरेशन करण्यात आलं आणि जवळपास 200 लाभार्थींना चष्मे वाटप साई आदर्श मल्टी सोसायटीच्या वतीनं करण्यात आलं. एक खूप चांगला सामाजिक बांधिलकी जोपासणारा उपक्रम साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी राबवत आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि यापुढे सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आज साई आदर्श मल्टीस्टेट आयोजित सामाजिक उपक्रमास भेट दिली. या संस्थेचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव कपाळे साहेब यांनी दूरदृष्टिकोन ठेवून जी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, तिचे वेगवेगळ्या क्षेत्रात उपक्रम राबवत आहेत, शिक्षण, आरोग्य आणि सोबतच संस्थेचं हितही जोपासलं जात आहे. आणि संस्थेच्या हितासोबत संस्थेच्या प्रगतीचा जर आलेख पाहिला तर अवघ्या 12 वर्षाच्या कालावधीची झेप घेतली संस्थेने, ती त्यांच्या कुशल नेतृत्वाची एक प्रकारे झळक त्याच्यातून दिसते आणि यापुढे ते सामाजिक बांधिलकीचे उपक्रम असेच राबवणार आहेत असं त्यांच्या मनोगतातून पण त्यांनी व्यक्त केलं आहे. तर ही संस्था अशीच उत्तरोत्तर प्रगती करो आणि या संस्थेच्या मार्फत असेच सामाजिक उपक्रम होत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.